जालंधर पत्नी वृंदा पतिव्रता आहे आणि हिच्या पातिव्रतेचं कवच जलंधराला आहे. जलंधराला मारणं कठीण झालं. कथा तुम्हा सर्वांना माहिती आहे. भगवान विष्णूने पातिव्रत्य, हे बघा, ही जी कथा आहे या कथाला प्रतिकांच्या रूपाच्या माध्यमातून प्रगट केलेलं आहे. आपण स्थान विसरू, आपण व्यक्ती विसरू, पण प्रतीक विसरू शकणार नाही. जालंधर पत्नी वृंदाचं पातिव्रत्य भंग करणे म्हणजे काय? अधिकांश समय आपल्याला असं वाटतं दुर्जनांची जी शक्ती आहे ती सज्जनांची सज्जनता बनून बसते. चांगले लोक चांगले वागतात आणि त्या आड दुर्जन लोक आपलं वास्तविकता लपवतात. भगवंतानी त्या सज्जनाच्या सज्जनतेला बाजूला सारलं आणि या दुर्जनाचा मुखवटा पुढे आला की हे सत्य आहे, म्हणून जलंधराला मारलं. आणि त्यानंतर वृंदानी शाप दिला की तुला अवतार घ्यावा लागेल आणि पत्नी विरहामध्ये रडावं लागेल. सियावर प्रभू रामचंद्र भगवान की. एकदा देवर्षी नारद महाराज देवर्षी नारद महाराजांना असं वाटायला लागलं की जो ज्ञानी आहे, तिसरं कारण, जो ज्ञानी आहे त्याला माया बाधा बनू शकत नाही. भगवान समजून सांगतोय सांगताय ब्रह्माजींनी सांगितलं की बघा, ज्ञानी असून उपयोगाचं नाही, तो भक्त पण असला पाहिजे, तर माया तास त्रास देणार नाही, नाहीतर माया मात्र नाचल्याशिवाय राहत नाही. माया माहिती आहे ना, मी यती इति माया, जे माझं नसतानाही आपण मी मी करत फिरतो ते म्हणजे माया. घर माझं आहे का तरी माझं म्हणतो, मुलं माझे आहे का तरी माझे म्हणतो, हे शरीर माझं आहे का तरी माझं म्हणतो. हे शरीर जर का आपलं असतं तर त्यांनी ऐकलं असतं ना, पाय दुखतात दुखू नको म्हटलं, ऐकतं का? बरेच लोक उत्तर देतात, ताई घरी पाच मिनिटं पाय बसू देत नाही, पण या ठिकाणी दोन दोन तीन तीन तास कशी निघून जातात पता लागत नाही. किती लोकांचा अनुभव आहे, हात वर करा. पायाकडून घरी पाच मिनिट. मी कमाल करते, आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ वावळ मॅडमचे पिताश्री जे औरंगाबादला उच्च न्यायाधीश रूपाने आपलं कार्य, बाबांचं एवढं वय असताना देखील आपल्या कथेमध्ये पूर्ण वेळ उपस्थिती दिली. काल ते कथेमध्ये विराजमान होते आणि त्यां ताईंनी मला सांगितलं की जेवढ्या वेळ शक्य असेल तेवढ्या वेळ बसणार, पण मात्र मन कुठे राहवल्या जात आहे. गोपाल कृष्ण भगवान की. थोडं मोठ्याने म्हणू शकता ना. हा, तर घरी पाच मिनिटं पाय बसवल्या जात नाही आणि या ठिकाणी दोन तास कसे निघून जातात कळत नाही. तात्पर्य तात्पर्य एकच आहे, कारण एकच आहे की या ठिकाणी शरीर वातावरण, दैविक क्रिया आरंभ होतात, नैसर्गिक क्रिया थांबतात आणि हे सगळं होत असताना माया मात्र त्रास देत नाही आणि ही माया मध्ये मध्ये आडवी येत नाही. देवर्षी नारदांना कुठे कळतंय? देवर्षी नारद म्हणताय मला माया कर, काही करणार नाही. आणि भगवान नारायणापासून देवर्षी नारद महाराज निघाले. एक सुंदर मायावी महल उभा केला. त्या मायावी महलाचा मायावी राजा, मायावी राजाची मायावी कन्या, आणि ती सुंदर कन्या बघितली, निर्धार केला लग्न करेल तर हिच्याशीच करेल. मनामध्ये संन्यासत्व वैराग्य होतं, पण विवाह करेल तर हिच्याशी. प्रभू जवळ आले, नारायणांना म्हणताय तुमच्या सगळ्यात आवडत्या अवताराचं मुख मला द्या. नारायणांना कोणता अवतार आवडतो? स्वाभाविक एकच अवतार आवडतो नारायणांना, तो म्हणजे कपी, अंजनी सूत, हनुमानजी महाराज स्वरूप. तर वानराचं स्वरूप प्रदान केलं. घे, मला वानर अत्यंत प्रिय आहे, माझ्या कार्यामध्ये सहाय्यक आहे, म्हणून वानर रूप प्रदान केलं. आता चेहरा पाहावा ना आरशामध्ये, पाहिला नाही, असेच आले सगळे हसताय, थट्टा करताय, अरे रे रे हे काय. जसं हसताय यांनी विचार केला कदाचित मी खूप सुंदर रूप धारण करून आले असेल म्हणून हसताय. नवरी आली तीही हसायला लागली. भगवान नारायण तिथे प्रगट झाले. नारायणांच्या गळ्यामध्ये वरमाला टाकली आणि विवाह संपन्न. नारदांना राग याचा की माझी नवरी घेतली आणि वरतून मला असं रूप दिलं, मी शाप तुला देतो, तुला मानव बनावं लागेल. नारायण म्हणताय मानव बनावं लागेल हा शाप नाहीये, हे तर वरदान आहे. मन मानन करणारा मानव बनतो, मग आनंद आहे, मग ठीक आहे, तुला फक्त मानव बनावं नाही, तुला तुझ्या पत्नी विरहामध्ये रडावं लागेल. अरे छान, आनंद, तुम्ही पत्नी विरहामध्ये रडण्याचा आशीर्वाद दिला, याचा अर्थ माझं लग्न पण होईल. म्हणजे पत्नी विरह त्यावेळेला होईल ना ज्यावेळेला लग्न होईल. चांगलं आहे, आशीर्वाद आहे की शाप आहे? देवर्षी राहू द्या, तुम्हाला काही जमत नाही, आशीर्वाद देणं तुमचं काम आहे, शाप देणं तुमचं काम नाही. हे बघा, घरामध्ये एखाद्या मोठ्याचं लग्न काढलं ना तर लहान मुलं पण म्हणतात आमचंही लग्न लावून द्या, आमचंही लग्न लावून द्या, लावून द्या करू खरंच. आणि त्यांना विचारा बरं कोणाशी करणार लग्न, तर घरातल्यांच्याच कडे कोणातरीकडे हात लावून करून दिली, यांच्याशी करणार लग्न. शिव लग्न करायला तयार नाही तर विष्णूने शिवांना लग्नासाठी तयार केलं. आणि देवर्षी नारद महाराज विवाह करण्याची इच्छा प्रकट करताय तर त्यांना म्हणताय थांबा, तुम्ही अजून बालस्वरूप आहे, बंधु बालरूप सोई राम, पुढे वर्णन करताय. यानंतर चौथं कारण की प्रताप भानू जो आहे हा फक्त साधना करायचा आपल्या जन्मात, त्यांनी भक्ती केली नाही. फक्त साधना करून उपयोग नाही, भक्ती पण आवश्यक आहे. भक्ती बिना भक्तिविण प्रभू प्राप्ती कशी काय? आणि म्हणून हा प्रतापभानू रावण झाला, यांचे मंत्री विभीषण झाले आणि याचा भाऊ हा कुंभकर्ण झाला आणि रावणाचा जन्म झाला. रावण जन्माला आला ब्राह्मण कुळामध्ये, ब्रह्म जाणणारे ब्राह्मण आहे. पण ज्यावेळेला रावणाचा जन्म झाला, रावण पुढे आपण बघणार आहोत एक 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 अर्थ. इकडे एक परंपरा महान आहे. महाराज भगीरथ वर्णन करतात सगर आणि यांच्या अनेक राण्या, साठ हजार पुत्र. अश्वमेध यज्ञामध्ये घोडा चोरीला गेला अश्वमेधाचा, त्यावेळेला चोरीचा आळ कपिल मुनींवरती घेतला आणि कपिल मुनींच्या नेत्राने हे सगळे पोरं भस्म झाले आणि त्यांचा पातक पूर्ण दूर करण्याकरता अनेकोंनी तप केलं. ही दिलीप, अंशुमान, सगर सगळ्यांनी तप केलं. एकट्या भगीरथाची तप नव्हती की गंगा आली, या सगळ्यांचं तप भगीरथाला प्राप्त झालं. भगीरथाने गंगेला प्रसन्न केलं. गंगा मैया आल्या, पण गंगा म्हणता हे बघा माझा प्रवाह इतका असेल की मी पुन्हा पाताळात निघून जाईल, शिवांना सांगा. शिवांच्या जटेमध्ये बसते आणि मग धरतीवरती अवतरित होते. शिवांच्या जटेमध्ये गंगा स्थानापन्न झाल्या. शिवांनी जटा बांधून घेतले. भगीरथ म्हणताय गंगेला तुमच्या जटेमध्ये सुशोभित करायला नाही आणलं, गंगेद्वारे पाप निर्मूलन करायला आणलेलं आहे, त्यांना धरतीवरती आवाहित करा. शिवांनी जटा उघडली आणि गंगा धरतीवरती आली. ही कथा आहे प्रतीक. पण या कथेचा सार काय, ही कथा काय सांगते? ही कथा केवळ एवढंच सांगते की ज्ञानाची गंगा समजण्याकरता कठीण आहे. लक्ष आहे, ज्ञानाची गंगा समजण्याकरता कठीण आहे, पण शिवांसारखी गुरु ज्यावेळेला आपल्या जटेमध्ये ती गंगा धारण करतात आणि त्यांच्या मुखातून ती ज्ञानाची गंगा कळते, त्यावेळेला अवघडातलं अवघड ज्ञान देखील अगदी सोपं बनून आपल्या पुढे येतं. ज्यावेळेला गुरु मुखातून ते प्रगट होतं. तेरी किस्मत का लिखा तुझसे कोई छीन नहीं सकता, पर गुरु की रहमत हो जाए तो वो भी मिल जाता है जो तेरा कभी हो नहीं सकता. सियावर प्रभु रामचंद्र भगवान की, गुरुदेव भगवान की. लक्ष आहे ना? या पश्चात पाचवं कारण, मनु आणि शतरूपा यांनी खूप तप केलं की प्रभू तुम्ही आमच्याकडे अवतरित व्हावे पुत्र बनून. मनु झाले दशरथ आणि शतरूपा झाल्या कौशल्या. कौशल्या म्हणजे स्किल्स आणि दशरथ म्हणजे कौशल्या म्हणजे कौशल्य आणि दशरथ म्हणजे हा इंद्रिया, दहा इंद्रियांचा रथ. आणि आपण जे बाहेर बघतो त्याला आत बघण्याची इच्छा ठेवतो. बाहेरच्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आत होतो. बाहेर गरमी वाढली की आत पण गरमी वाढते ना, बाहेर थंडी वाढली की आत पण थंडी वाढते. जे बाहेर होत आहे त्याचा परिणाम आत होतो आणि जे आत होत आहे त्याचा परिणाम बाहेर होतो. अगदी त्याच प्रकारे जे बाहेर बघतोय आता त्याला आत बघण्याची इच्छा आहे आणि महाराज दशरथ जे आत बघताय त्याला बाहेर बघण्याची इच्छा ठेवताय. याच भगीरथांच्या रघु परंपरेमध्ये रघु, रघूंचे अज, अजांचे दशरथ, दशरथांना संतान नाही आणि महाराज दशरथ गुरुगृही प्रस्थान करतात.